कर्मात अडथळ्यांची स्थिती, अपेक्षित लाभाची प्राप्ती. जीवनात धैर्य गमावलं तर सर्व काही गमावलं, धैर्य जिंकलं तर सर्व काही जिंकलं. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. येणारा ऑक्टोबर महिना तुमच्या धैर्याला, जोशाला, आत्मविश्वासाला सलाम करायला भाग पाडेल. अत्यंत कर्तृत्ववान लोकांची रास म्हणून मेष राशीची विशेष ओळख आहे. मेष राशीचे जातक आव्हानांना संधी मानतात, त्यानुसार तुम्ही कार्यरत देखील असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यात आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला चमकवणारा आहे असं आपण म्हणू शकतो. एखादा सुपर हिरोसारखे तुम्ही चमकणार आहात. तुम्ही गती घ्याल, धैर्य धराल आणि योग्य निर्णय देखील घ्याल. साहजिकच विजय तुमचाच होईल. शनिदेवांच्या साडेसातीचा हा पहिला टप्पा तुम्हाला धैर्य शिकवतो, योग्य निर्णय घ्यायला शिकवतो. त्यात सध्या शनिदेव वक्री अवस्थेत आहेत. तुम्ही वक्री शनिदेवांच्या परिणामांचे विश्लेषण करणारे व्हिडिओ पाहिले का? पाहिले असतील तर या काळात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या काळात तुमचे राशीस्वामी मंगळदेव या महिन्यात व्ययस्थानातील शनिदेवांची म्हणजे तुमच्या साडेसाती देणाऱ्या शनिदेवांशी षडाष्टक योग करणार आहेत, ज्यामुळे कुटुंबात संवादापेक्षा विसंवाद होण्याची शक्यता राहील. म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या. दुसऱ्या पर पंधरवाड्यात एकीकडे तुमच्या जीवनात सासूरवाडीचा हस्तक्षेप वाढेल, धनलाभाच्या संधी निर्माण होतील. अशी सर्व तारेवरची कसरत करत तुम्हाला यश मिळवायचे आहे. त्या दृष्टीने या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, शनिदेव मार्गी होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या द्वितीय स्थानात हर्षल ग्रह विराजमान आहे, जो अचानक अनपेक्षित खर्च निर्माण करतो.
तसंच या काळात तुमचे द्वितीय शुक्रदेव पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे, ही सकारात्मक बाब म्हणता येईल. या काळात तुम्ही अर्थप्राप्ती कराल, मात्र अनपेक्षित खर्च निर्माण होतील, त्यातून काही गुंतवणुकीच्या संधी निर्माण होतील. कुटुंबात थोडी चिडचिड घडून येताना दिसेल, मात्र तुमच्या चेहऱ्यावरील हसू सगळ्यांसाठी औषध ठरेल. या काळात तुमची वाणी गोड ठेवा, नाहीतर अरे बापरे अशी परिस्थिती निर्माण होईल. ही बाब मेष राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीचे भाग्येश गुरुदेव परिश्रम स्थानात विराजमान आहे. तसंच राशीस्वामी मंगळदेव सप्तम आणि अष्टम या दोन स्थानांमधून प्रवास करणार आहे. त्यामुळे या काळात परिश्रमाला पर्याय नाही. तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होत होणार आहेत, मात्र हा प्रवास तुम्हाला अनेक वेळा थकवणारा ठरेल. भावंडांशी, मित्रांशी मजेशीर चकमकी होतील, मात्र शेवट छान गप्पांमध्ये होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मेष जातकासाठी या महिन्याचा दुसरा पंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. कारण अठरा ऑक्टोबर रोजी तुमचे भाग्येश गुरुदेव तुमच्या सुखस्थानात प्रवेश करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होतील, ज्यामुळे मागील काळात अस्वस्थता निर्माण होणं किंवा भाग्याची साथ न मिळणं असे जे प्रश्न निर्माण झाले होते ते आता समाप्त होतील. या काळात काही जातकांसाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होतील. काही जातक आपल्या घरासाठी एखादी नवीन वस्तू खरेदी करतील. या काळात तुम्ही घराचा, कुटुंबाचा भरपूर आनंद घेणार आहे. भाग्येश जेव्हा उच्चीचे होतात तेव्हा त्याचे तुमच्या व्यक्तिमत्वावर, प्रवासावर, शिक्षणावर अनेक दृष्टीने शुभ प्रभाव घडून येतील. वास्तूच्या दृष्टीने देखील अत्यंत सुंदर योग निर्माण होतील. आईसोबत मनसोक्त गप्पा मारा, कारण तिचं बोलणं, तिचा आशीर्वाद तुमच्यासाठी एक सुपर पॉवर असतं. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यातील पहिला पंधरवाडा मोठा सकारात्मक राहील. अभ्यासात थोडे अधिक परिश्रम करावे लागतील, परंतु निकाल चांगला लागेल. दुसऱ्या पंधरवाड्यात प्रेमाच्या बाबतीत फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तुमचे पंचमेश नीचीचे होणार आहेत. संतती संदर्भात तुम्हाला आनंदाचे अनेक क्षण मिळतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी देखील शुभयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने या काळात अधिक प्रयत्न करायला हवे, मात्र योग्य ती विचारपूस करून माहिती काढून निर्णय घ्यावा. कारण भाग्येश जरी उच्चीचे असले तरी पंचमेश या काळात नीचीचे होणार आहे, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना या महिन्यात बऱ्यापैकी काळजी घ्यावी लागणार आहे. विशेषतः डोळे आणि तणावाची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. प्रचंड मोठा तणाव या काळात तुमच्या भोवती निर्माण होणार आहे. कदाचित त्या तणावाचं कारण तुम्ही स्वतः असाल, मात्र त्यातून बाहेर पडणं हे तुमच्यासाठी थोडं कठीण होईल. कर्जाच्या बाबतीत देखील तुम्ही अत्यंत सावध राहायला हवं. कर्जाच्या बाबतीत आज नको उद्या बघू असा जर तुम्ही विचार केला तर ते तुमच्यासाठी जास्त उपयोगी राहील. शत्रू तुम्हाला त्रास देतील, विनाकारण तुमच्या मागे लागतील, परंतु तुमचा आत्मविश्वास तुम्हाला जिंकवून देणार आहे. स्पर्धेत तुम्ही खूप परिश्रम घ्याल, एक विशिष्ट प्लॅनिंग कराल, ज्यामुळे यश तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मेष जातक नोकरी करत आहे त्यांना या काळात नवीन प्रोजेक्ट मिळू शकतात, तर व्यावसायिक जातकांना या काळात थोडे संमिश्र परिणाम प्राप्त होतील. म्हणून गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही थोडा विचार करायला हवा. सर्व्हिस सेक्टरमधील जातकांना नवीन क्लायंट प्राप्त होतील. नवीन क्लायंट म्हणजे नवीन जबाबदाऱ्या देखील असतात, ही बाब लक्षात घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता हवामानाची अनिश्चितता तुम्हाला ब बराच काळ टेन्शनमध्ये ठेवणार आहे. पिकांना योग्य खतपाणी द्या, योग्य वेळी द्या, योग्य मशागत करा. आज आपण खर्च टाळला तर तो उद्या वाढू शकतो. सरकारी योजनांपासून तुम्हाला लाभ होण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे, म्हणून तिकडे विशेष लक्ष ठेवायला हवं. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. योग, प्राणायाम यांचा आधार घ्या, त्याची सवय लावून घ्या. जुन्या मित्रमंडळींसोबत भेटीगाठी होतील, पुन्हा एकदा आनंदाची भरभराट होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य तुम्हाला भरपूर सहकार्य करणार आहे, मात्र भाग्यावर विसंबून राहू नका, तर कर्म करा. तुमचे भाग्येश गुरुदेव या महिन्याच्या अठरा तारखेला कर्क राशीत उच्चीचे होणार आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तरीसुद्धा कर्माला पर्याय नाही. तुमचे भाग्येश अतिचार गतीने अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या काळात उच्चीचे होणार आहे. अतिचार गतीमुळे तुम्हाला ते अनेक प्रकारचे लाभ थोडे लवकर देतील. अतिचार गतीचे काही नकारात्मक प्रभाव देखील असतात.
एकीकडे तुम्हाला साडेसाती सुरू आहे, दुसरीकडे गुरुदेव मोठं सहकार्य करणार आहेत. राशीस्वामी मंगळदेव तुम्हाला संघर्षाचा सामना करण्याचं बळ देतील, तर लाभस्थानातील राहू हा तुमच्या इच्छापूर्तीच्या दृष्टीने किंवा तुमच्या कर्तृत्वाच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना या काळात कर्म करताना अडचणींचा सामना करावा लागणार आहे, परंतु याच अडचणी तुमच्या पुढील यशाचा मार्ग तयार करतील. कुरुक्षेत्रावर अर्जुनाने शंका घेतली की मी लढू की नको, तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कर्तव्यापासून पळू नको, तुझा कर्म हाच तुझा धर्म आहे. त्यानुसार तुमच्या मार्गात संकट जरी येणार असले तरी ते तुम्हाला अधिक मजबूत करणार आहेत, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता अधिक परिश्रम केल्यामुळे अपेक्षित लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. एखादं जुनं काम पूर्ण होईल. इच्छापूर्तीसाठी लक्ष्मीपूजनाला दीपज्योत वाचन करा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुम्ही विचार केला असता तुमच्या व्ययस्थानातून शनिदेवांचा प्रवास सुरू आहे, त्यामुळे अनपेक्षित खर्च निर्माण होतील. साडेसातीचा हा तुमच्यासाठी पहिला टप्पा आहे. लांबचे प्रवास होऊ शकतात. प्रवासामध्ये महत्त्वपूर्ण कागदांची काळजी घ्या. योग्य ठिकाणी गुंतवणूक करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. थोडक्यात ऑक्टोबर महिना हा एक सिनेमासारखा आहे, ज्यात ॲक्शन आहे, ड्रामा आहे, इमोशन देखील आहेत, पण शेवटी हॅपी एंडिंग आहे जो तुमच्या बाजूने होणार आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. ते सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी नऊ, अठरा आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर सात, सोळा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करत असतो. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्या, उपाय देखील करा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी, भाऊबीज असे एकामागे एक उत्सव आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो, पण ग्रहस्थिती प्रत्येक राशीनुसार वेगवेगळे परिणाम देते. त्यामुळे राशीनुसार आपण उपाय, मंत्र, घरात करायची पूजा, वैदिक साधना, राशीनुसार ब्रेसलेट धारण करू शकतो. मेष राशीच्या दृष्टीने तुम्ही मंगळवारी गूळ व लाल फूल अर्पण करा. तसंच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राच्या एक माळ जप करा. घरात करायची पूजा सांगायची झाल्यास कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला दूध अर्पण करा. तसंच अंगारक स्तोत्राच्या पठणासह दर मंगळवारी व्रत देखील करायला हवं. याशिवाय लॅपीज लाजुली हे ब्रेसलेट तुम्ही धारण करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती देखील तुम्हाला पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.